नमस्कार मंडळी, तुम्ही कापूस पिकावरती तणनाशक मारलं असेल किंवा प्री इमर्जन्स तणनाशक मारलं असेल किंवा तुम्ही पंप धुतलेला नाही आहे, म्हणजे आधी प्री इमर्जन्स तणनाशक कोणत्या तरी पिकात मारला आणि त्याच पंपानं पंप उचलून तुम्ही कापसावर मारला असेल, कापसावर अशा प्रकारचे जर लक्षणं दिसत असेल, आता मी फोटोमध्ये पाहू शकता, अशा प्रकारचे जर लक्षण दिसत असतील तर मग याच्यासाठी हे झाड निकोप होण्यासाठी कुठल्याही प्रकारचा याच्यावर रोग नाही राहायला पाहिजे, याच्यासाठी कशाची फवारणी केली पाहिजे तर तुम्हाला सगळ्यात स्वस्त फवारणी मी सांगत आहे. त्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे Agri Powerचं अमृत 25 ते 30 मिली. जर तुमचं झाड 2 किंवा 4 पानावर असेल तर 25 मिली आणि झाड जर 4 ते 6 पानावर असेल तर 30 मिली Agri Power अमृत घ्यायचं आहे. सोबत घ्यायचं आहे कॅल्शियम नायट्रेट 60 ते 80 ग्राम. जसं जर छोटं झाड असेल 2 ते 2 पाणी 4 पाणी तर 60 ग्राम आणि 6 पाणी झाड असेल तर 80 ग्राम. अशा प्रकारची एक फवारणी घ्या. आवश्यकतेनुसार तुम्हाला वाटलं तर कीटकनाशक त्यामध्ये टाकू शकता. 100% एका फवारणीमध्ये तुमचं काम होणार आणि जर तीव्रता जास्त असेल तर हीच फवारणी तुम्हाला 4 दिवसांना पलटून घ्यायची आहे.